मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले सभा उधळल्याच्या नंतर की खरं तर भीमाशंकर हा एक आदर्श कारखाना आणि त्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सहकार मंत्री वळसे पाटील साहेब आहेत आणि त्यांच्या डोळे देखत हा प्रकार घडत असेल, शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा जर प्रश्न प्रकार घडत असेल आणि पोलीस जर बघायची भूमिका घेत असतील तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कुणाकडे? कारखान्याच्या संदर्भात जे काय आपलं गाऱ्हाणं असेल ते खरं तर सर्वसाधारण सभेमध्ये मांडण्याचा नैतिकतेने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार अशा आरेरावीनी, हमरीतुमरीनी किंवा हुकुमशाही पद्धतीने शेतकऱ्यांचा हिरावून घेत घेतला जात असेल तर मी त्या सर्व संचालक मंडळाचा, सहकार मंत्र्यांचा, त्या घडलेल्या सगळ्यांचा निषेध करतो आणि तसेच जो घडलेला प्रकार आहे हा निंदनीय आहे. त्या ठिकाणी कोणताही शेतकरी असो त्याला बोलण्याचा हा घटनेने दिलेला संपूर्ण अधिकार आहे. दुसरी गोष्ट अशी की पंधरा सोळा महिने त्या ऊसाला शेतकरी जीवाच्या पलीकडं जपतो आणि आपला कारखाना या भावनेने त्या कारखान्याला आपला ऊस शेतकरी घालत असतो. वर्षातले तीनशे चौसष्ट दिवस हे खरे संचालक मंडळाचे असतात आणि वार्षिक सर्वसाधारण सभेतला एकच दिवस हा शेतकऱ्यांचा असतो. तो शेतकऱ्यांचा या अर्थी असतो की कारखान्याने आपल्याला बरोबर बरोबर बाजारभाव दिलाय की नाही, आपल्या घातलेल्या ऊसाचा हिशोब आपल्याला बरोबर मिळतोय की नाही, आपलं वजन व्यवस्थित होत आहे का नाही, कारखान्यातून जे बाय प्रोडक्ट बाहेर पडतात त्याचा हिशोब आपल्याला मिळतोय का नाही, हा हक्क मांडण्याचा तो खरा दिवस असतो आणि तो दिवस खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची मुस्कटदाबी करून हा हिरावून घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, जो प्रकार झालेला, जे शेतकऱ्यांच्यावरती लाठी हल्ला झालेला असेल, खुर्च्या मारलेल्या असतील किंवा जे काय प्रकार घडलेले असतील, हाताने बुक्क्याने मारण्यामारी जी काय झालेले असतील, याची खऱ्या अर्थाने गृहमंत्र्याने उच्चस्तरीय चौकशी केली गेली पाहिजे.
हाताने मारलं.
ही शेतकरी संघटनेची आग्रही भूमिका आहे. भविष्यात जर असे प्रकार घडत असतील तर सर्वसामान्यांनी या सर्वसाधारण सभेला कारखान्यांच्या जावा की न जावा, गेलंच तर आपल्या जीवितच धोका झाला त्याची जबाबदारी कुणाची, हा खरा पडलेला प्रश्न आहे.
भीमाशंकर कारखान्याच्या वार्षिक सभेत सभासद कमी आणि वळसे पाटलांचे कार्यकर्ते, उद्योगपती यांचीच ब- जास्त गर्दी होती स्टेजवर आणि संचालक कुठेतरी मागे कोपऱ्यामध्ये बसून ठेवले होते.
हा प्रकार गेली कित्येक वर्ष चालूच होता, परंतु सभासदांनी, चेअरमननी विषय मांडायचे, एमडीने विषय मांडायचे, खालून मंजूर मांडायचे. परंतु एखादा शेतकरी मग तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जाती धर्माचा आहे, पण तो शेतकरी म्हणून ज्यावेळेस प्रश्न विचारायला उभा राहतो त्यावेळेस आवाज दाबण्याचा प्रकार अशा पद्धतीने होतो आणि त्यातून घडलेला प्रकार आहे. उदाहरणादाखल देवदत्तजी निकम जर शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी त्या ठिकाणी उभे राहिले असतील आणि त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर झाला असेल तर हा राजकीय हेतूने असून शेतकऱ्यांच्या अन्यायावर अन्यायावरती घातलेला घाला आहे.
आता वळसे पाटील असं का वागताय? त्यांच्या समोर शेतकऱ्याला मारहाण होती, ते पाहत बसतात, काही बोलत पण नाही, फक्त आधी मध्ये फक्त सांगण्यापुरतं थांबा थांबा एवढं बोलतात, बसून राहतात.
खरं तर वळसे पाटील साहेबांनी ही बागेची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या हातात या गोष्टी होत्या, त्यांच्या डोळ्यादेखत प्रकार घडत होता. त्यांनी हा प्रकार त्वरित थांबवायला पाहिजे होता आणि देवदत्त निकम यांना बोलू द्यायला पाहिजे होतं. काय स्पष्टीकरण द्यायचं, काय म्हणणं होतं हे त्यांचं संपूर्ण ऐकून घ्यायला पाहिजे होतं. त्यानंतर त्यांनी त्यांचं मत त्या बाबतीमध्ये विचारलेल्या प्रश्नाला समर्पक असं द्यायला पाहिजे होतं.
विधानसभाच्या जवळ आली एक दोन महिन्यावर वळसे पाटलांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून ते असं वाटतंय, असं वाटतंय का?
अशातला प्रकार होऊ शकतो, कारण त्यांचे समर्थक जर तशा पद्धतीने वागत असतील तर यातून बोध घ्यायचा काय?
शेतकऱ्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा असते, त्यामध्ये वळसे पाटलांचं वैयक्तिक प्रचाराची पत्रकं, पॅम्पलेट, विकास कामांची माहितीचे पुस्तकं असे वाटण्याचे प्रकार घडले. कसं पाहता?
नाही, ते चुकीचंच आहे हे सगळं, कारण तो शेतकऱ्यांची सभा आहे. शेतकऱ्यांच्या सभेमध्ये शेतकऱ्यांच्याच विषय व्हायला पाहिजे. राजकीय व्यासपीठ वेगळं असतं, तर राजकारणाच्या गप्पा असतील, राजकीय प्रचार यंत्रणा असेल, प्रचार असतील, त्या राजकीय व्यासपीठावरतीच व्हायला पाहिजे. या ठिकाणी कारखान्याला ऊस उत्पा ऊस घालणारे शेतकरी हे सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच जाती धर्माचे आहेत, त्यामुळे तिथे फक्त शेतकऱ्यांचाच विषय व्हायला पाहिजे. जे पॅम्पलेट वाटले असतील किंवा काय झालं ते सगळं निंदनीय आहे.
काय करता या घटनेचा निषेध व्यक्त करणार?
या घटनेचा शेतकरी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि याची गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उच्चस्तरीय चौकशी लावावी आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी करावं. ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम गृहमंत्र्यांनी करावं अशी संघटनेच्या वतीने माझी त्यांना विनंती आहे.